काही तुमच्याकडे एवढा बारसाचा प्रोग्राम आहे पण काहीच कोणाला इंटरेस्ट नाही आहे का हो ताई? काही दिसून नाही आलं कोणी, काही चहल पहल काहीच नाही आहे, काही डेकोरेशन नाही, वाटत पण नाही बारसा आहे बाळाचं.
वहिनी ते कसं घरातल्या घरातच बारसं आहे ना, काय वाटणार आहे मग? म्हणजे वेटळातल्या बाया बोलावणार आहे, चार पाच जण करणार आहे बारसं.
हो का, असं म्हणजे शॉर्टकट आहे का? का बरं हां का बरं छान मोठं करायचं असतं.
नाही वहिनी, आता कसं पाण्या पावसाचं खेड्यागावात पहिलेच असं काही म्हणजे खूपच हाल होतात ना, मग करणाऱ्याची काही नाही आहे, मिळ नाही, माणसांनी कामं राहते. आता तर वहिनी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम मोठा केला, हो मस्त मोठा जेवणाचा केला ना, तुम्ही तर आला नाही.
आता मी कशी काय येऊ? आ आई येऊन बसला होता ना इथे, मग घरी कोण नव्हतं ना सांभाळायला, नाहीतर आली असती.
एक दिवस याच असतं ना वहिनी, मी म्हटलं की तुम्हाला या, तुम्ही आल्याच नाही.
हो ना, पण तुमची लगेच डिलिव्हरी झाली का हो दुसऱ्या दिवशी? कसं काय कसं काय पडला होता तुम्ही?
ते काय वहिनी, आता जाऊ द्या, होणार घटना होते, पाय घसरून पडली मी, पण जाऊ द्या आता सगळं चांगलं आहे ना, माझं बाळही चांगलं आहे, सातव्या महिन्याचं असूनही चांगलं आहे, देवाची हेच कृपा माझ्यावर आणि माझ्या सगळ्या बहिणी भावाचा आशीर्वाद.
हो ते आहे म्हणा, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, पण तरी पण समजा पाणी कसं काय सांडलं, पाय घसरून पडल्या आहे ना, अचानक झालं सर्व.
हम्म, जाऊ द्या, काय आता नशीब असलं ते होते.
तुमचा आराम होते होता इथे एवढ्या मोठ्या गर्दीत? किती मोठी गर्दी तुमच्या घरी, बापरे किती मोठे मेंबर आहेत, कमाल आहे बापा तुमची. माझं डोकं दुखलं असतं बापा एवढ्या जणांमध्ये.
नाही हो वहिनी, माझा तर चांगला आराम होती, उलट मस्त आराम होते माहिती आहे काय. म्हणजे एवढे जण आहेत ना, सर्वजण काम करून घेतात, मला काहीच करू देत नाही. विचारणा आईला आता आई आहे तर आईला काही करू देत नाहीत, मी मलाही नाही आईलाही नाही, दोघी मालिका आम्ही घरात बसलेलोच राहतो. माझ्या जेठाण्या खूप चांगल्या आहेत वहिनी, माझ्या बहिणीसारख्याच आहेत, इतका जीव लावतात ना मला. शोभाताई सर सरलाताई खूपच मस्त आहेत, म्हणजे खूप जीव लावतात बरं, आणि सगळे कामं करून घेतात. आणि माझ्या सासूबाई खूप चांगल्या स्वभावाच्या आहेत, कधीच असं कामासाठी किटकिट नाही, काही नाही काही नाही. असलं दिसलं काम समोर तर करून घेतील, वाट नाही पाहतील सुनांची की बा सुनीनंच केलं पाहिजे, असं झालं पाहिजे, असं आमच्या हेवा देवा काहीच नाही आमच्या घरी. ज्याच्या समोर जे आलं ते तो काम करत राहते, हेवा देवा अजिबात नाही आमच्या घरी.
हो का, बापरे चांगला आहे मग, तसंच पाहिजे. हो बरं आहे ना. काय ठेवणार आहे मग नाव वगैरे काही सांगितले नाही तुम्ही? नाही याचे पप्पा ठेवणार आहे नाही बाळाचे, दादा ठेवणार आहेत ना?
<laughs> हो ना वहिनी, ते सांगूनच नाही राहिले, मी खूप विचारलं त्यांना, तेव्हा मी वेळेवरच सांगेन. आता काय मी काय ठरवलं त्यांना तो.
अच्छा हम्म. आव वैशाली, अ वैशाली काय जाय ना, काही करू लागणं जाय ना कामात येईल. हां चांगलं वाटतं का इथं बसली तू? हां ननदच्या घरी आली, चांगलं वाटतं का? काय म्हणतील त्या बाया? जाय बरं काही करू लाग. आणि त्या ती जेठानीशी बोलली होती, तिच्या सासूशी बोलली. मी आली त्यावेळेस मोठ्या ताई समोर होत्या तर हॉलमध्ये, तर मोठ्या ताई आहेत ना यांच्या मोठ्या जाऊबाई, त्या बोलल्या माझ्यासोबत, आणि ते दोन नंबर त्या घरीच नव्हत्या, आणि सासूबाईशी नाही बोलली मी अजून. हे बा आई, त्या जर माझ्याशी बोलते तर तर मी त्यांच्यासोबत बोलेन, आणि त्या जर माझ्यासोबत नाही बोलला त्यांच्यासोबत कशी काय बोल मी स्वतःहून? कशी आहे सो? अगं ननदच्या घरी आली तू, त्याचा मान मोठा आहे आणि त्याचं तू का भांडण आहे का? बोलत नाही बोलत नाही म्हणतं, स्वतःहून बोला आपण. हा नमस्कार करावा त्याचा, आई ताई तोंड भरून म्हणावं त्याले, चांगलं वाटते तेवढ्यानं. तू भाऊजी आहे साशाची, सून आहेस माई, चांगलं वाटते, संस्कार दिसतात आपले. ठीक आहे जाते मग मी. पाहिलं सगळं सांगाच लागते इले, मनानं काहीच करत नाही बिचारे. काय तर म्हणते कोणी बोलल्याशिवाय बोलतच नाही म्हणते मी, जसं कोणी केलं तसं त्याला करतेच बिचारे. ही कशी आहे काय माहीत.
जाऊ दे नाही, तू टेन्शन नको घेऊ, जाऊ दे, कोणी काहीच म्हणत नाही आमच्या घरी, बोललं नाही बोललं तर जाऊ दे, काही नको मागे लागू त्या वहिनीच्या, तू कशी आली चालली जाईन वापस भांडण करून.
चल बाई स्वयंपाक झाला आता. हा सगळा स्वयंपाक झाला आणि त्या घुगऱ्या बी शिजून घेतले, पाळण्याखाली ठेवायच्या घुगऱ्या. हो झालं सगळं आता. आता आता बाई जायला आहेत बलायले बायाले, बाया येतीनच समजा आता. आता काय बाई दोन वाजून राहिले, आता जेवण भांडे कुंडे बस झाला, तोच टाईम होते आता. मग सांग बाई झालं होई झालं टाईम, आताच टाईम जाते, दिवस रातच जाते, कामच कामं सरतच नाही, दिवस सरते पण कामं नाही सरत. नमस्कार ताई. हां माझ्या ता माझ्या बहिणी भावांले माझा नमस्कार. आज आमच्या बाळाचा बारसा आहे बरं का, तर तुम्ही त्याला चांगला आशीर्वाद द्या आणि पाळणा नक्की आहे का आमच्या बाळाचा. तुम्हाला कसं वाटलं वाटलं आमचा पाळणा हे नक्की कमेंट्स करून सांगा. मग त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहा लागेल तुम्हाला. हां पाळणा पूर्ण ऐका, छान पाळणा आहे, मस्त मजेशीर पाळणा म्हटला तर नक्की ऐका. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा. काही करू लागू का आता तुम्हाला? हां काही काम करू लागू का? काही राहिलं असेल तर सांगा, मग करू लागते. <laughs> नाही वा राहू दे वैशाली, राहू दे, काही नको करू लागू. झालं सगळं झालं आता, सगळं झालं. पाहिलं बाळाले, पाहिलं कसं आहे बाळ? सुंदर आहे बाळ, बाळ काय सुंदर आहे. आई बाबा सुंदर आहे ना त्याची, बाळही सुंदर आहे. हो सुंदर आहे, आई बाबापेक्षाही सुंदर आहे, मस्त आहे. हां काय करून राहिली आशा, झोपली काय? आता झोपल्या असतील त्या, मी होती तर बसूनच होत्या त्या, आता झोपल्या असतील. हो तिला जेवण देऊन दिलं, टायमावर देतो मी तिला जेवण. कसं इकडे तिकडे बाळाचं मग पोट दुखते ना बाई, टायमावर देतो मी तिला जेवण. तिला म्हटलं अंग टाकवा तर बसली शिंती असं बोलत तू आहे म्हणून, नाही तर मग टाकते ते अंग म्हणा. हो किती वेळ आहे अजून मग आता? त्या तयार असतात का कपडे घेऊन अजून? येते ना, आली ना, आली ना, आली ते शांताबाईच्या घरी हाय, आली येतेच. अव हे वैशाली सरला चला हो, ते शोभा आली, तिने की नाही कपडे आणले, चला बरं ते पायाला बोलावून राहिली. असं काय आली काय? आत्ताच नाव काढलं तिचं, आली ती. हो चला आई चल. बिचारे का सरला तिने पाळणा नाही आणला बिचारे, तिने मी पाळण्याला म्हटलं तर आण म्हणून, तिने म्हटलं मी आण पैसे देऊन देईन मी, पाळणा नाही आणला तिनं. काहून पाय व विसरून गेली शिन व ते पाळणा आणायचं. नाही ते म्हणे की ते लहानसा पाळणा होता म्हणे, त्या चार महिन्याला लोकच बाबू झोपते म्हणे. मी म्हटलं कसा काय घेऊ, आणि आजच्या दिवसासाठी ते पाळणा सांगितला म्हणे तुम्ही हा बिछायतमधला, मग पैसे देऊन देतो म्हणे आई, आपण त्याचे मायबाप आणतील म्हणे, अशी म्हणे बाई. हो मग आणतील ना त्याचे मायबाप, राहू दे ना आई, आता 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 आजचा बिछायचा पाळणा होते आणि मग बाबू झोईतच झोपते, राहू दे. अरे पाळणा तर घरचा असते ना, तुम्ही कशाला पैसे देऊन राहिले? ते ते त्यांच्या घरी घेतील ना पाळणा. नाही व ते आमच्या घरी की नाही चालत नाही, आमच्या घरी मामाचाच घरचा पाळणा पाहिजे असते. अरे हे तर बरं आहे, सगळा खर्च मामालाच काय? नाही बाबा माझ्या आईच्या घरी तर घरीच पाळणा घेतात आणि आमच्या घरी बी हो की आई? हो नाही वैशाली, पण आपल्या आपल्या घरची पद्धत असते वैशाली, त्याच्या घरी अलग पद्धत आहे. नाही पण जास्त म्हणजे सहसा करून मी पाहते ना आपल्या घरी पाळणा घेतात, तुमच्याच घरी फक्त मामाच्या घरचा आहे. हो बाई आता मला बी काही माहीत नाही, जसे आमच्या सासूबाई सांगत तसं आम्ही करतो. आमच्या घरी मामाच्या घरचा आता माया लेकराला बी माया भावानं आणला होता आणि शोभाच्या लेकराला तिच्या आईनं दिले होते पैसे पाळण्याचे, आणि आता ते पाळणे जुने झाले ना हो बाई, हां लाकडाचे पाळणे ते, आणि त्याला कलर गिलरी दिला नाही. आता नवीन सोयीन सगळं नवीन नवीन निघते. पण आमच्या घरी की नाही मामाच्या घरचा पाळणा, आमच्या घरी लाटीच नाही घरचा पाळणा, आम्ही घेतही नाही बाई. हो का, बापरे बरं आहे मग. बरं राहू दे ना, पण मी घेतो ना, पण काय हे करून राहिली काय आहे ना, घेतो मी. घ्या ना बापा, कोण नाही म्हणते. चाल हो चाल बरं लवकर ते कपडे पाहायले. हो चाल चाल हो वैशाली.
पा कपडे पा किती मस्त आहेत त्या लहान लेकराचे, इतके मस्त कपडे होते मार्केटात ताई, तुम्हाला काय सांगू, लयच खास खास कपडे. हो वा, आणि एवढे मोठे कपडे आणले काय हो शोभा? लय मोठे आणले होते लय, बापा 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 एवढे मोठे कपडे मला सगळेच आवडले ताई, समजीच नाही कोणते घेऊ. शांता मावशीने म्हटलं, शांता मावशी काय म्हणे, तुला आवडीन ती घे नव, तुला आवडीन ती घे नव, नरम चिरम आहेत नरम चिरम आहेत. म्हटलं सगळे द्या देऊन. अव बाई बावले तर काय केलं हे, आता किती मोठे कपडे देईन त्याला आजच्या दिवशी, आणि हे बी कपडे ते बी कपडे, कपडेचं का दुकान लावतं काय? येऊ द्यायला का तर काय हरकत आहे, मोठं व्हायला घालीन, काय झालं, आलं तर आलं मग मोठं व्हायला घालीन, सगळ्या वाढत्या अंगाचे कपडे आहेत, मस्त आहेत, रोजचे राहीन कपडे घालीन आपला बाबू. अरे वहिनी <laughs> मला लक्षच नव्हतं, तुम्ही कधी आला वहिनी? मी खूप वेळची आली, तुम्ही नव्हत्या घरी. हो काय असं, हो मी मार्केटमध्ये गेली होती ना कपडे आणायले. हो काय झालं काय जेवण जेवण झालं मग? जेवण काय होईन व, तुझी वाट पाहून झालं ना आम्ही, म्हटलं शोभा आली की बसू. पाय तुम्ही जेवण कोण नाही घेतलं? माय कशाला, मी जेवली असती एकटी, जेवण घ्यायचं असतं माझ्यासाठी थांबल्या का सगळ्या सगळ्या जणी? पाय बापा उपाशीच थांबले, भूक लागून गेली असेल, चला मग आता जेवण करू. नाही व म्हटलं सांगू सांग बरं, सगळं सामान आणलं ना शोभा? हा सगळं जे सांगितलं सगळं आणलं ना? सगळं आणलं, मी लिस्टच तयार करून नेली होती आता बाई. आणि तुम्ही सगळ्या बायाला सांगितलं ना, तुम्हाला माहिती आहे आपल्या गावातला नियम कसा आहे तर दोन दोन तीन तीन खेप सांगा लागते तेव्हा येतात त्या. हो ना माय व, दोन खेप सांगलं म्या, तिसऱ्या ना वक्तावर अजून लेकराला धाडून देईन, मग काही राहिलं काय? हा ते तेच म्हटलं, म्हणजे मग कसं हिनं म्हटे एक राहिली दुसरी नाही म्हटलं सांगलं नाही, म्हणजे ते म्हणून म्हटलं, म्हणजे कसं रुसणं फुगणं असं, त्यासाठीच म्हटलं. चला मग जेवण करून लगे मग तयारी करायला लागते. चला आ, बाळ झोपलं अशी नाही आशा बाळ काय मी बाई निजले का नाही तर जेवली ते लय वेळची, तिथे जेवण देऊन दिलं मी बारा वाजताच टाईम आहे तिचा. तिला म्हटलं या अंग टाक म्हटलं, संध्याकाळी अजून तुला झोप येईन, लेकराला झोप येईन, झोपून तो म्हटलं त्याला बी आता आम्हाला आज काम आहेत म्हटलं बाई, आज काही बसणं होत नाही म्हटलं. हो ना तेच ना, ते अंगच टाकत नाही, बसलंच राहते ते साध्या बाईसारखी. आणि नाश्ता आणला का मग रमेशनं? अव त्यांना ऑर्डर दिली, त्यांना पन्नास प्लेटची ऑर्डर दिली, तो म्हणे आई गरम गरम म्हणे वक्तावर म्हणे आणतो म्हणे, आजपासून का थंड आणू म्हणे शिळा होईन म्हणे तो, आ तुमचा कार्यक्रम चालू झाला की गरम गरम आणून देतो म्हणजे नाश्ता. असं काय असं, बरं मग चांगलं आहे ना मग गरम गरम मग तर. हो चला बाई आता चला जेवण करून घेऊ, मग उशीर होईल ना. हो चालू बाई चाल बरं. झोपला काय वा बाबू वक्तावर झोपला काय अशा? त्याला पहिले झोपी घालून द्यायचं असतं व, टायमावर झोपला ना तो.
नाही ना शांता काकू झोपला नाही ना, टुकटुक पाहून राहिला ना, झोपला नाही की. त्याला दुपारी दिवसभर झोपू घातलं त्याला, आज जवळ जबरदस्त झोपू घातलं. म्हटलं झोप नाही तर वेळेवर झोपशील, फोटो चांगले नाही निघतील.
हो तेच म्हटलं ना. <laughs> काय वाय मी बायचीला घेतली का चढून मग? हा काय काय केलं माझ्या बायचीला, कोणा कोणा काय काय केलं? हा आजीनं काय केलं? मनगटे आणलं ना बाई, मनगट्याचे मणी आणले ना माझ्या पोरानं, आणि ते ते याच्या आजीनं गुडे केले. असं काय, एका आजीनं मनगट आणि एका आजीनं गुडे. आता हे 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 बाई मला पाहिल्यासारखंच वाटून राहिली गुडे.
हम्म आता आलो हो माझ्या लक्षात. बरोबर आहे, सोन्याच्या दुकानात हेच तर होती, नवऱ्या संग भांडण करत जाय म्हणे की मग तुमची बहीण घेईन का आपल्या लेकराले असं हेच आहे ते. ओ my, हिची भाऊजी हे वाटते अशाची असं ही हो गड्या म्हणे घेतली होती ना, बरोबर आहे. वळखलं नाही काय वा? हा बाई वळखलं नाही का मला? कोण मी? आ, नाही मी नाही ओळखलं. सांग व, सकाळून तर भेटलो आपण सोनाराच्या दुकानात, लक्ष नाही का ते? आ हो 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 आता आलं माझ्या लक्षात. हो विसरूनच गेली होती. हो हा तुम्ही इथेच राहता का या गावामध्ये? हो मग काय तर इथंच राहतो आम्ही. तुम्हाला कुठं दिसली बाई हिची भाऊजी? आशाची भाऊजी बाई ना ते मला की नाही त्या सोनाराच्या दुकानात भेट झाली होती आमची, ते मनी घ्यायला आले ना, आम्ही गुळे घेऊन राहिलो एकाच दुकानात. कधी हो शांता मावशी, माय तर लक्ष नाही. अहो तू तिकडे गुळे पाहून राहिली होती, तुला नाही दिसली. तुला दिसली असती तर तू बोलली असती तिच्या संग. मला काही वळख नव्हती हिची. हो काय बाय बाई, वळख पहिले झाली होती मग का हो? पाण्याखालच्या घुगऱ्या खायला लेकरं बाई हो लेकरं लेकरायला खाऊन नाही आणलं हो संग. सांग आता घुगऱ्या कोण खाईन मग, घरचे लेकरं बाहेर खेळून राहिले. खा ना बाय हो, आपण कधी खा, आम्ही या लेकरं खातात, आता घ्या आपण खाऊन. <laughs> हो बाई हो, खरंच लहानपणी खाल्ल्या घुगऱ्या, आता मोठेपणी खायला खायला भेटतात बापा. <laughs> आपणच घेऊ खाऊन. आणि का काय नाव ठेवलं वा, काय नाव ठरवलं माझ्या बाळाचं? आता बाई जन्म नाव त्याचं गणेश आहे, गणेश. आणि चालू नाव बाई बाप ठेवीन त्याचा. आणि बापानं सांगलं माझ्या मायच्या कानात आता वक्तावर. काय सांगलं वा अशा?
थांबा ना आता, आता झालं, आता आतुरता संपली नावाची, आता लवकरच सांगतो.
बरं माय वेळेवर सांग. पण का हो आता कान कोण फुकीन मग? आता तर नाही आहे. मामी मामी चालते ना, मामी आहे ना, मामीच फुकीन कान. हो चालते ना मामी बी, आता आता नाही तर काय मामी. घ्या मग करून आता पटपट कार्यक्रम बापा, पाऊशी ना बाळलं आलं.
हो बापा, आबाळ गरजू राहिलं हो
लवकर करून घ्या नाव ठेवायचं. ये बाई वैशाली, फुक बाई माया पोराचे कान फुक बापा, ठेव नाव ठेव. ती मागून चांगला चापटा मारा मामीच्या पाठीवर. तिला गुई खोबरं दिलं वा खायले? हो गुई खोबरं द्या मामीले खायले.
हो दिलं दिलं.
पहिले जन्म नाव ठेवा लागते ना व, जन्म नाव ठेवणं पहिले. हो जन्म नाव ठेव पहिले. गणेश आहे ना, गणेश म्हण, गणेश गणेश असं म्हण. कुर्र गणेश. आशा ताई सांगा आता नाव काय ठेवायचं बाळाचं?
<laughs> रुद्रांश.
आ रुद्रांश, रुद्रांश मस्त मस्त रुद्रांश. रुद्र रुद्र म्हणत त्याला, रुद्र महादेवाचं नाव आहे व, रुद्र मस्त आहे. हो खरंच मस्त नाव ठेवलं. माझ्या बहिणीच्या पोराचं बी आहे बाई रुद्रांश. कुर्र रुद्रांश. आता पाळणा कोण म्हणू शांताबाई? शांताबाई मला साजरा पाळणा म्हणते. माय माय मी होच काय तू म्हणू लागू बाई मला गंगा म्हणा बाई, तुम्ही खरंच मस्त म्हणता. डोळे जेवणाचं गाणंही म्हणलं मस्त म्हटलं तर शांताबाईनं. बरं म्हणतो हा म्हणतो. आई बापाला आनंद झाला, बारशाचा बाई ताट यो केला, अन आत्या बाईला लवकर बोलावा जो बाळा जो रे जो. आत्या बाईला लवकर बोलावा जो बाळा जो रे जो. आत्या लय मोठा मान, त्या बाईला लय मोठा मान, फुलाचे गजरे लावले छान, जो बाळा जोरी जो. आत्या बाईला लय मोठा मान, वेणीला लावले गजरे छान. आत्या बाईला लय मोठा मान, वेणीला लावले गजरे छान, जो बाळा जोरी जो जो. अन तान्या बाळाचे फुका ग कान, जो बाळा जोरी जो. तान्या बाळाचे फुकान कान, जो बाळा जोरी जो. मावशी बाईला निरोप दिला, मावशी बाईला निरोप दिला, बाळाच्या बारशाला लवकर चला, जो बाळा जोरी जो. बाळाच्या बारशाला लवकर चला, जो बाळा जोरी जो. मावशीला ग आनंद झाला लई, मावशीला ग आनंद झाला लई, ती सोनार दादाला करीते घाई, अन हौशी चले न द्या आता काही, जो बाळा जोरी जो. मावशीला ग आनंद लई, ती सोनार दादाला करीते घाई, अन हौशी चले न द्या आता काही, जो बाळा जोरी जो जो. सोनार दादाला भूषण आलं, सोनार दादाला भूषण आलं, अन सोन्याचं लाकीट हातात दिलं, जो बाळा जोरी जो जो. अन पैसे भरा आधी मग करा मोल, जो बाळा जोरी जो जो. लाकीट घेऊन मावशी आली, लाकीट घेऊन मावशी आली, बारशाची इथं तयारी केली, जो बाळा जोरी जो जो. <laughs> जो बाळा जोरी जो जो. मग आत्या बाई मनात बारीक झाली, नात्या बाई मनात बारीक झाली, जो बाळा जोरी जो जो. आत्या म्हणे मी परत जाते, आत्या म्हणे मी परत जाते, सोनार दादाला ऑर्डर देते, जो बाळा जोरी जो जो. आत्या म्हणे मी परत जाते, सोनार दादाला ऑर्डर देते, आणि बाळाच्या अंगठ्या घेऊन येते, जो बाळा जोरी जो जो. आत्या म्हणे मी कशात कमी, आत्या म्हणे मी कशात कमी, आणि दोघींच्या तोंडाकडे पाहते मामी, जो बाळा जोरी जो जो. मामी म्हणे मी उगाच आले, आणि मामाच्या कानात हळूच बोले, इथं सोन्याचे दागिने साऱ्यानं केले, जो बाळा जोरी जो जो. सवासणीचा जमला बाई मेळ, सवासणीचा जमला बाई मेळ, पाळण्यात टाकलं तान बाळ जो बाळा जो रे जो जो, तान्या बाळाला लेकीले लोटीला जो का, तान्या बाळाला लोटीला जो का, रुद्रांश म्हणून मारा गो हाका जो बाळा जो रे जो जो, रुद्रांश म्हणून मारा गो हाका जो बाळा जो रे जो जो. आजोबा आजीला आनंद मन, आजोबा आजीचं आनंदल मन, काकू वाटी ते साखर पान जो बाळा जो रे जो जो, काकू वाटते साखर पान जो बाळा जो रे जो जो.
मस्त म्हटला शांता काकू, सगळ्यांचं मावशी, आत्या, मामी, आजी, आबा सगळ्यांचं नावं घेतले.
मग आता बाळाचं नाव रुद्रांश आहे का व?
हो हो, रुद्रांश रुद्रांश रुद्र.
मस्त आहे नाव रुद्रांश, खरंच मस्त आहे. चला द्या आता आम्हाला पटपट नाश्ता द्या ना, आम्हाला जाऊ द्या आता घरी. उद्याच्या व्हिडिओची तयारी करायला लागते आम्हाला. हो देवा बाई. अं, शोभा सरला नाश्त्याच्या प्लेटा आणा. जाय वैशाली, नाश्त्याच्या प्लेटा भरू लाग.